Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आमदार कल्याणशेट्टी माने यांचा पॉलिटिकल स्ट्राईक, तर आमदार सुभाषबाबूंचे मिशन दुबई, डीसीसी बँकेचे टार्गेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे आदी विरोधकांना सोबत घेऊन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पॉलिटिकल स्ट्राईक करून बाजार समितीवर शिक्कामोर्तब केला. एवढेच नव्हे तर अशीच मोट बांधून डीसीसी बँक अभी दूर नहीं असा संदेश दिला. शिवाय मास्टरमाइंड सुरेश हसापुरे यांचे डोके लावून डीसीसी बँकेत पंधरा सोसायट्या रजिस्टर करून घेतल्या. या स्ट्राईकला प्रत्युत्तर देण्यासाठी सुभाष देशमुख यांनी वीस ते पंचवीस उद्योजकांसमवेत दुबई बिझनेस टूर केली. तर आमदार विजयकुमार देशमुख वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. आमदार देवेंद्र कोठे हे सातत्याने Solapur शहरातील विशेषतः जलवाहिनीचा विषय मांडत आहेत. हे सर्वच जण विमानसेवेसंदर्भात हाताची घडी आणि तोंडावर बोट अशाच भूमिकेत वावरत आहेत. त्यामुळे सोलापूरच्या पॉलिटिक्सची राज्यभर चर्चा सुरू आहे. Solapur जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख म्हणाले, यावर्षी चाळीस हजारांपेक्षा अधिक विद्यार्थी वाढीचे उद्दिष्ट. सोलापुरातील एमआयडीसी टॉवेल कारखान्यात लागलेल्या आगीत मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले पाच लाख रुपये. जिल्हाधिकारी आज शासनाकडे प्रस्ताव पाठवणार. उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीची चाचणी काल झाली अर्धवट, आज ती पुन्हा घेतली जाणार. तुळजाभवानी देवीच्या दर्शनाबाबत आता नवीन नियमावली. दोनशे रुपये देऊनच प्रत्येकाला मिळेल दर्शन, तर दहा हजार रुपयांची देणगी देणाऱ्यांना मोफत दर्शन. सलग दोन दिवस बार्शी, अक्कलकोट, मंगळवेढा तसेच सांगोल्यात दमदार पाऊस. जिल्ह्याच्या अनेक भागात पाऊस झाल्याने बळीराजा सुखावला.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात आज सायंकाळी साडेपाच वाजता निरूपणकार विवेक घळसासी यांच्या श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाला सुरुवात. Solapur जिल्हा प्रशासनाने मंगळवेढा तालुक्यातील बठाण येथील वाळूचा ठेका रद्द केल्यानंतर खानापूर, देवीकवठे, मिरीतांडोर, भंडारकवठे, लवंगी, आलेगाव खुर्द, टाकळी, टेंभुर्णी, आहवे आणि गार अकोले या नऊ ठिकाणी काढले वाळूचे ठेके. माढा तालुक्यातील अंजनगाव खिलोबा येथील बाळासाहेब पाटील या शेतकऱ्याचा वीज पडून झाला मृत्यू. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर उद्या सरकारी पक्षाकडून सादर केले जाणार म्हणणे. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी विजयकुमार हत्तुरे इच्छुक, पक्षश्रेष्ठींकडे केली मागणी. सातारा, अहिल्यानगर, पुणे तसेच Solapur जिल्ह्यात आणि मराठवाडा, नाशिक, धुळे या जिल्ह्यात अनेक भागात पावसाने लावली दमदार हजेरी. उन्हाळा संपला, नागरिक सुखावले. सोलापुरातील एमआयडीसी टॉवेल कारखान्यात लागलेल्या आग प्रकरणी तसेच सिद्धेश्वर तलावातील मासे आणि कासव मृत्यू प्रकरणी जिल्हाधिकारी घेणार आज बैठक. पाकिस्तानबरोबर हेरगिरी करणाऱ्या अकरा जणांना आजपर्यंत तपास यंत्रणेने केली अटक. पैशांसाठी आपल्याच देशाबरोबर केली गद्दारी. यंदा भारतात झाले तब्बल बारा कोटी टन एवढे तांदळाचे उत्पादन. निर्यात वाढली, भात शेतीतून शेतकऱ्यांना होऊ लागला फायदा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
आरटीओ विभागाकडील एकशे एकोणसाठ आरटीओ इन्स्पेक्टरच्या करण्यात आल्या बदल्या. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करावी या मागणीसाठी राज्यभर कृषी सहाय्यक संघटनेचे आंदोलन सुरू. प्रिसिजन वाचन अभियानामध्ये सात जून रोजी सायंकाळी सोलापुरातील फडकुले सभागृहात अभिराम भडकमकर येणार भेटीला. पाच महिन्यानंतर अखेर छगन भुजबळ यांना मिळाले मंत्रिपद. धनंजय मुंडे यांचे पद मिळाले गेल्यामुळे अजितदादांनी दिली संधी. युको बँकेचे माजी अध्यक्ष सुबोध कुमार गोयल यांनी कोलकात्यामधील कॉन्कॅक्ट स्टील या कंपनीला सहा हजार दोनशे कोटी बेकायदेशीरपणे दिल्याप्रकरणी ईडीने केली अटक.
Kia, movement that inspires.
येत्या चार वर्षात टप्प्याटप्प्याने सर्व इयत्तांमध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार सुरू होणार नवा अभ्यासक्रम. या शैक्षणिक वर्षापासून पहिलीसाठी नवा अभ्यासक्रम. राज्य सरकारने विविध जिल्ह्यांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता मंजूर केला चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडा. शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्ज देण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी दिल्या बँकांना सूचना. सव्वीस मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नांदेडमध्ये घेणार जाहीर सभा. बारामतीजवळील सणगर येथील छत्रपती साखर कारखान्यावर अजितदादा गटाचे वर्चस्व. जय भवानी पॅनेलचे एकवीस उमेदवार विजयी. पृथ्वीराज जाचक होणार अध्यक्ष. भुजबळ यांच्या मंत्रिपदाबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या, वाह फडणवीस वाह, एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री नेमला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.